अहो परवा शेंगदाण्याची चटणी फार सुंदर, शेंगदाण्याची पण मस्त होती.
तेच आहे.
आणि आता कारळ्याची केलाय होय, बघूया थांबा. फ्रीजला ठेवला होता,
फ्रीजला ठेवले होय. म्हणजे खराब होत नाही हो.
मस्त टिपिकल जैन फ्लेवर आहे हो त्याला.
त्याला हे करू चालू चमचा आणतो थांबा.
तुम्ही लसूण खात नाही? लसूण खात खाताय नाही?
खाते खरं जरा घालतोय लय खात.
नाही, छान झाली, मस्त मस्त. डोसा प्रिमिक्स चं साहित्य आणि त्याबरोबर चटण्या, होय की नाही? आज आमचा दादा कुठे गेला? दादा दिसेना.
तुम्ही कोणाला पाहिजे असलं तर मला सांगा ऑर्डर, तुम्हाला देतो करून.
हां आम्हीच खातो, तुम्ही काय कुणा सगळ्यांना जमत नाही हे असं विकतचं. हे बघा या बांगड्या किती सुंदर तुमच्याकडेच घेतल्या होत्या यापूर्वी, हे की नाही? हे घ्या,
नको घरात.
खावा हो, खावा. खाणार काय हांडेबाई? जरा खावा हो.
नको
हे घ्या, लाजायचं नाही बघा खाताना माणसानी.
ते खाल्ल्यावर नाही, खाल्ल्यावर तयार होतीला, जरा खावा.
बघा की खोकायला लागलेत, एवढं काय लाज वाटून घ्यायची नाही. धरा,
म्हणून तर असे हाल आहे. अजून तब्येत सुधरली.
चल हे घे, हे घ्या, खावा हो.
नको नको, शेंगदाणे खाऊन आले त्याचा ठसका लागायलाय.
आणि तुझ्या डब्यात पण आणला जाऊ.
चला. हा डब्यासकट आणले म्हणजे कसं डबा काहीतरी होतंय ना ठेवायला, म्हणून डब्यासकट आणले.
दोन आहे.
चला मी जरा आज जाणार आहे, आज माझं काम आहे. नाही नाही विकत. हे दहा रुपयाला ना,
हम्म.
छान आहे छान आहे.
इधर भी रखायचं.
चला बोला, बोलत नाही, सहज आपलं येतात आपलं काय तेवढंच, होय की नाही बा मावशी? मावशी चला.
मावशी.
काय निवांत, काय सुंदर आहे की नवीन आणला,
आई आ ना परवा लेक आणल्या हो बेंगलोरच नाही.
सुंदर आहे, सुंदर, छान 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 छान.
नात नात आणल्या, लेक नाही नात, नात आणले.
मी म्हटलं आता फोन का केला अचानक, मी यायलाच लागले होते फिरत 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 यावं बसावं, जाऊन ते सगळं डोसा प्रीमिक्सचं सगळं साहित्य घेऊन आले.
हा आता म्हणाल ते
संपलंय. एक किलो हो करून एक किलो दोन किलो होतंय आता महिनाभर, प तीन आठवडे तर जाते मला.
एक किलो दोन किलोचं कर, दोन किलो सांगाल त्या, तेच म्हणाल त्या, ते सगळं हा घालून आणत्यात.
मग ते सगळं आता घेऊन आले. आणि आऊ शेंगदाण्याची चटणी आणि कारळ्याची चटणी केली आहे ताजी, मग ते पण दिली, मग ते पण घेतले.
बरं झालं.
आणि मग म्हटलं आहेत की, आणि मग म्हटलं आता वॉकिंग करत करत सगळं ठेवून म्हटलं यावं.
बाबा आहेत ना मग काय नाही झालं त्यांचं. तेच म्हटलं कुठं आता
देव देवाला साडेसहालाच दिवा लावला, पाऊस नाही तोपर्यंत दिवा लावला.
म्हणाल ते की देवा देवा लावायला गेलो म्हटलं.
चला dosa premix सगळं साहित्य दळप देऊन येऊया आता, दळप देऊन यायला पाहिजे. एक किलो ज्वारी, अर्धा किलो पोहे, जाड पोहे, गहू पाव किलो, उडदाची डाळ अर्धा किलो, मूग डाळ अर्धा किलो, उडदाची डाळ कमी दिली आहे, पाव किलो दिली आहे, आणि हरभरा डाळ पाव किलो. यामध्ये धने जिरे पन्नास पन्नास ग्रॅम, दहा ग्रॅम मिरे, मी दहा नाही वीस ग्रॅम हे मेथ्या आणि लवंगा दहा ग्रॅम. चला दळून आणूया सगळं एकत्र करून. चला सगळं मिक्स केलेलं आहे आता आणि दळपाला देऊन येऊया आता. हा रेशनचा तांदूळ आहे, हा अर्धा किलो पाऊण किलो असेल. या वाटीनं तीन वाट्या घेतलेल्या आहे. किती सुंदर आहे बघा रेशनचा तांदूळ, मस्त आहे आणि पूर्ण निवडलेला, पूर्ण निवडलेला स्वच्छ सुंदर हा रेशनचा तांदूळ. चला चला दळपाला जाऊन येऊया. दळपाला का वहिनी का फोन केला होता?
कारल्याची भाजी देणार आहे भरून काय.
कारल्याची होय, खासम खास.
होय, ते तुमच्या आवडीचे आहे ना?
ओके ओके ओके, बस की झाली का? दळप ठेवून आले हो. येता येता म्हटलं तुमचा फोन वाजला, म्हटलं विचारूया काय.
सकाळी पण तुमचा फोन आला.
<laughs> हो कारलं छान दिसायला लागले.
कारलं चिरून, होय, चिरून हळद आणि मीठ लावून अर्धा तास ठेवले.
आणि चिंच आणि हे पण घातला काय, चिंच गुळ, शेंगदाण्याचं कूट.
नंतर हा नंतर मग आलं, लसूण, कोथिंबीर आणि हे चिंच गूळ, थोडंसं खोबऱ्याचं पण कूट घातलेलं आहे यात.
हम्म हां होय ना, मस्त.
हम्म.
दाण्याचं कूट काय खोबऱ्याचं कूट?
खोबऱ्याचं आणि दाण्याचं दोन्ही पण घालायचं याला.
बरं, मस्त दिसायला लागले.
हम्म, थांबा, पूर्ण भाजी दाखवते म्हणजे हे.
हां, चिंचेचा गुळामुळे आपण अल्युमिनियममध्ये ठेवू नाही शकत, बरोबर आहे.
हा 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 म्हणून ते.
वे म्हणून काढून ठेवली, मस्त.
हम्म. हा हा तुम्हाला तेल नाही धरलं जात.
चला भूक लागलेली आहे, डबा आलेला आहे, जेवण करूया. आता वहिनींची कारल्याची भाजी बघून सुद्धा एकदम टेम्पटेशन व्हायला लागले. जेवण बघा. हं, ही आहे चवळीची उसळ, इथे आहे खरडा, इकडे आहे कार कारळ्याची चटणी. तोंडाला पाणी सुटलं. इथं आलं कारळ्याची कारल्याची भाजी, कोबीची भाजी आणि इथे आहे मुगाचं वरण. आज काकांनी भाकरी खाल्लेली नाही आहे, त्यामुळे मी एक भाकरी खाणार आहे, एक चपाती खाणार आहे. आता एक चपाती उरणार आहे, असू दे, भुबड्या आहे की सकाळी. तर आता आपण जेवण करून मग दळप आणूया. कोबीची भाजी मस्त, डबा घरचा आहे ना, त्यामुळे जणू काय आपणच घरात स्वयंपाक केला असा आहे. हे बघा, ही कारळ्याची चटणी आहे, आत्ता आऊन केलेली, मस्त रे आऊ, मस्त. आता कारल्याची भाजी मस्त कारल्याची भाजी वाटे ना ती, फारच सुंदर. आता चवळीची भाजी, उसळ, मस्त, खूप छान. आणि हा काय खरडा मस्त झालाय, तिखट नाही झालेला. सकाळी खरडा पाठवला होता त्यांनी, आत्ता रंजका पाठवलाय, मस्त. आह, अशी व्हरायटी जेवण असतो म्हणून आपण डबा खातो. तेच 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 आपल्याला करून कंटाळा येतो, आयतं छान वाटतं. आणि सांगा मग, विशिष्ट वयानंतर कोण आपल्याला माहेरपण करणार आहे हो घरी बोलून? आणि माहेरी जरी तुम्ही गेलात तरी आता सगळ्यांना करून घालायला पाहिजे, होय की नाही? आत्या आली, काकू आली, मावशी आली, आत्या आली म्हणून. आपली आईसुद्धा म्हातारी असली तर मग तर माहेर उरलं नाही. आणि ज्यांचं असेल तिथं आपल्याला जाऊन करायला पाहिजे. आयतं गेल्या तर कोण माहेरी करणार आता, होय का नाही? तर माहेरीसुद्धा आता समजा ब-, भाऊ वहिनी असतील, वहिनीसुद्धा म्हातारीच झालेली असते, आणि भाऊ वहिनींची त्यांना जर समजा सुनं मुलं आलेली असेल तर ते म्हणते कशाला आले बाई ह्या आत्याबाई, काय काम करत नाही काय नाही. त्यामुळं हे रोजचं माहेरपण आहे आम्हाला. कुणाला वाटतं कसं बाई यांना परवडतं, काय परवडायचा संबंध आहे? सगळं इथं ठेवून जायचंय बघा आपल्याला. सुख लावून घेतलं तर सुख आहे, नाही लावून घेतलं तर नाही. सगळ्यांचं बघतो आपण, इथंच ठेवून जातात. त्याच्यापेक्षा आनंदाने राहूया, खाऊन पिऊन जाऊया. मिळत नाही मिळत नाही, डबा मिळत नाही, माणसं शोधायला लागतात, सगळी मिळतात. उलट शहरात तर खूप मिळतात. काल मी एक यूट्यूबवर व्हिडिओ बघत होते, त्या ठिकाणी मुलांच्या शिक्षणासाठी म्हणून ती गावाकडनं फ्लॅटमध्ये आली आहे राहायला इकडं पुण्यात, आणि अजून नोकरी मिळायची आहे तिला. एकट्याच्या नवऱ्याच्या ह्याच्यावर काय एकट्याच्या ह्याच्यावर होणार ना पुण्यासारख्या ठिकाणी. नेमकं तिच्या समोरचं कुटुंब ते आपलं, ही गावाकडची ना, त्यामुळे बोलायला हिला आपलं सगळ्यांना पाहिजे सगळ्यांशी. ती आपल्या समोरच्या व्यक्तीला बाईला बोलते. कचरा टाकताना वगैरे होतेच की भेट की आम्ही नवीनच आलो आहे, असं असं आता नोकरी शोधतीये, तोवर घरातच आहे. मग ती पण बाई म्हणते काय करणार हो, आज मला सुद्धा काय करावं कळेना, अचानक चपातीवाली बाई येणार नाही आहे, मला गडबड आहे जायची. ही गावाकडनं आलेली, हिनं पटकन सांग विचारलं मी देऊ का करून तुम्हाला, पण माझ्याकडे पीठ नाही आहे, तुमचं पीठ द्या मला, मी करून देते, का मी तुमच्याच घरी येऊन करून देऊ बघा. मग ती बाई म्हणली चालेल चालेल बघा. हां, म्हणजे शेजारी आहे म्हटल्यावर तिला असं वाटलं की कसं काही तिच्याकडनं करून घ्यायचं. ती म्हणली अहो काही तुमची बाई येईपर्यंत मी तुमचं काम करून देईन, मला तुम्ही त्याचे पैसे द्या, मी पण आत्ता रिकामीच आहे. आणि मग तिनं दुसऱ्यांच्या घरात काम करत असताना दाखवलं की मी त्यांना चपात्या करून देते. पुन्हा त्या बाईंनी घाबरत घाबरत विचारलं की तुम्ही जरा केरफरशी पण करून द्याल का हो. हिनं सांगितलं हो, तुम्ही मला काही काम सांगा, त्यात कसली लाज आली आहे, मला माझ्या मुलांची शिक्षणं करायची आहेत आणि अशा मेट्रो सिटीमध्ये राहायचं आहे तग धरून, आणि मला कामाची लाज वाटत नाही म्हटली ती. आणि ती म्हणाली मी अजूनही का गावामधून कडून पुण्यात येऊन दोन दिवस झालेत आणि मला काम भेटलं, असं ती म्हणाली. काम करणाऱ्या माणसाला कुठेही कमी नाही, खरंच आहे. मला तिचं खूप कौतुक वाटलं. एवढी एवढीशा खरं तर ती घरामध्ये टी शर्ट चड्ड्या घालते, समोरच्या बाईच्या घरामध्ये कोण नव्हतं, गेली समोरच्या घरात तशीच मस्त काम करून दिली. आणि म्हणाली उद्याही पाहिजे तर सांगा, संध्याकाळी पाहिजे तर सांगा, ताजा ताजा करून देते, त्याचे तुम्ही मला पैसे द्या. लाज नाही वाटून घेतली पाहिजे काम करणाऱ्या माणसाला. खरंच ज्याला काम करायचंय ना त्यांना लाज नाही वाटून घेतली पाहिजे.
देव उपाशी ठेवत नाही असं म्हणतात, खरंच आहे. त्या बाईचं मला कौतुक वाटलं. आणि ती हे पण म्हणाली <clears throat> की समजा ह्याच अपार्टमेंटमध्ये, कॉलनीमध्ये, बिल्डिंगमध्ये मला एक पाच सहा कामं मिळाली, बरं होईल म्हणजे, कारण कुठं गावात जायचं म्हणजे गाडी पाहिजे, सगळं पाहिजे. मला माझी मुलं सांभाळत, माझं घर सांभाळत ही कामं मिळाली तर मला बरं होईल. किती चांगली गोष्ट ना. तिनं लगेच तिथं सांगितलं त्या मावशींना, तुमच्या ओळखीत कोणी असलं तर सांगा, मी घरातनं पाहिजे तर घरातनं चपात्या भा भाजी करून देईन, जाऊन करायचं असेल तरी करीन म्हणजे. <clears throat> इतरही काही काम घरातली कामं असेल तर सांगा, मी करीन म्हणली. कौतुक. असं कोरोनाच्या काळामध्ये सगळेजण एकमेकांच्यासाठी करत होते, कोण कोणाचं स्टेटस वगैरे बघत नव्हतं. मग तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं, बरोबर वाटलं का? <clears throat> ती बिल्डिंगमध्ये नवीनच राहायला आलेली आहे आणि तिनं शेजारच्या बाईला तर मदत केली, स्वतःला रोजगार जनरेट केला, उत्पन्न केला. एवढंच नाही तर कॉलनीतल्या बिल्डिंगमधल्या बाई लोकांना बाई मिळेल कामाला. कारण काम करणं हे महत्त्वाचं, काम मिळणं हेही महत्त्वाचं. आणि त्यामुळे काय मिळतात? पैसे. शेवटी पैसे हे शेवटी पैसेच आहेत. कसे मिळतात हे कोण बघतं ना? तुम्ही ऑफिसमध्ये बसून मिळवता का घरकाम करून मिळवता? आणि घरकाना घरकामाला हाऊस हेल्प म्हणते. तुम्ही दुकानात जाता, साड्यांच्या दुकानामध्ये, तिथं काम करता, दवाखान्यात काम न करता, तसं असं काम करायला काहीच हरकत नाही ना. मोटिवेशनल व्हिडिओ होता तो त्या बाईचा. बुबडू ये, बुबडू ये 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 ये. बाकीची दोन पिल्लं कुठे गेली ग तुझी? तीन होती ना तुला. चला खावा व्यवस्थित. हे चाललं आता भांडण काढायला. गप्पा बस, तुला पण घालते, चल.
खाऊन टाक. मी जाऊन दळप घेऊन येते, थांब जरा. चला, आणलं बाई एकदाची दळप. रात्र झाली तरी एकदा दळप आणून टाकलं की काम झालं. dosa premix रेडी, एक महिन्यासाठी टेन्शन नाही. जेवलेली भांडी सगळी तशीच टाकून गेले होते. आता जरासं ते झाकण उघडं ठेवलंय हां, आणि उद्या सकाळी ते झाकण घट्ट घालायचं गार झाल्यावर पीठ. चला, झोपायच्या आधी दूध तापवायला पाहिजे. दूध तापूया, कट्ट्यावर एकदा फडकं मारायचं, म्हणजे सकाळी एकदम आपल्याला स्वच्छ मिळतं. चला, दिवसाची सुरुवात ही छान मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात आणि मस्त मस्त दिवसाचा मस्त मस्त शेवट, होय की नाही? सगळं मस्त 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 मस्तच म्हणायचं. मस्त मस्त म्हटलं की मस्त मस्त वाटतं. आपण जसे शब्द वापरू तसे आपल्याला रिफ्लेक्शन्स येतात, भावना येतात, वाईब्स येतात, है की नाही? So good night.